ओय बाबू, तुला सांगितलं, ऐकून आलं काय? हातपाय धु म्हणून.
त्याला द्यायला लागते चांगली.
हं?
मिरच्याची भुनी. हो, लाव पण तिला फोन, नाही तर येऊन जाईल ते पटकन.
ते नाही आणणार आता.
नाही, येतो म्हणे ते, मला थांबतो म्हणे. फोन लाव तिले, ये म्हणा. चालते. गोठाण करून ठेवून देतो. या निर्भर.
हॅलो वहिनी, म्हणा मिरची घ्यायला येतं का म्हणा?
येऊन जा म्हणा.
तर बोलावते म्हणा, आम्ही थांबली आहो ना.
आलो म्हणा आम्ही.
आ? ये म्हणा लवकर येशील तर. ठीक आहे, मग लावून घ्या तुम्ही. मिरची येता का म्हणते, बोलावते. हो, ठीक आहे.
बे, झालं असेल ना? तुला किती वेळाचं म्हटलं म्या? ऐकून आलं वाटते.
काय म्हणते, येतो म्हणते ते? नाही.
ज्याचे जोन येईन, तू काय लय हुशार काय आपल्या.
नाही रे.
बरं झालं माझ्या बाबा कोणतं माडबन की नाही, हा? बरं झालं माझ्या बाबाच्या माडबन की नाही, तर तू तर बस, हा?
हो.
जमते पण तुला, हा? एक नंबर. नाही? बम तरतरी वाढते, हा? असं राहिलं म्हणजे असंच काम पाहिजे आपल्याला, हा?
आपल्याला पाहिजे ना, पण आपल्याला
नगदी कॅश हाती, हा? नगदी कॅश येऊ द्या मस्त हाती. बस, पाटा घेऊ दे न मोजू दे. हा, माडवण पाहिजे ना, दुधाचं काम पाहिजे तुला असं बाई, आहे ना? असं काम फक्त देव करू शकतो तुझा मुलगा. तर गाईज, आता वाजले आहे 5. व्ह्यू पाहू शकता कसा झाला एकदम. झाला आता पूर्ण मावळलं काम. लाईट लागली बघा आत्ताच. तर बाई एक नंबर दाखव तुम्हाला. यो बघा मागं बाहेर.
का? काऊन? बाप्पा रे. येईन ना तो. गाईज, ये पा आतंक, आतंक का दूसरा नाम. बाई, खतरनाक काम. व्ह्यू लाईट. 5 वाजले आता, 5 वाजता पाहून घ्या. गावाकडलं वातावरण असंच आहे, काही ऐकत नाही आहे. तो गाईज, ये पाहून घ्या इकडे दिवाबत्ती झाली. लावला दिवा, झालं. थोडीशी बुद्धी माग, बुद्धी देवाले, बुद्धी माग ना देवाले. हा?
आणि याले सोला आणते त्या तिथचा.
खाऊन लाता तो, आपला काय चाललं? लाता खाईन.
हो, सोला, सोल्याले गेला होता मग आणि.
लाता खाईन तो. कोण जाणार ते लाता खाल्ल्या त्यांना, आपल्याला थोडी आहे. हा? तर काय?
गुरशाचे ना कोणी काही धावले.
खाऊ दे लाता, लाता खाईन तो, आपल्याला काय झालं?
आलं तरी पासून नाही घेत ना.
त्याला काम नाही आहे, राहू दे.
याच्या संग जाजो, त्याच्या संग जाजो.
कोण?
तुम्हाला नाही रात्री.
काय म्हणे?
महिला भगिनींना हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे विनंती. पारडसिंगा येथे आयोजित केलेला आहे, तरी सर्व महिला भगिनींना हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे विनंती.
चिंटू बापू, मला वाट द्यान का?
चांदीचं आणलं का?
ग्रामपंचायत पारडसिंगाकडून महिला भगिनींना कळविण्यात येते की दिनांक 1/2/2025 ला वेळ 2 ते 5 वाजेपर्यंत हळदी कुंकाचा कार्यक्रम ग्रामपंचायत पारडसिंगा येथे आयोजित केलेला आहे. तरी सर्व
पटकन. हा. चहा, चहा. ते जाऊ दे, जाऊ दे, मग होत राहील. तू चाल ना मग.
मनीषा
आली का?
दिसून नाही राहिली.
घरी नेईन ते.